बैसला साऱ्या भक्तांचा कैवारी. चंद्रभागेतीरी बैसला साऱ्या भक्तांचा कैवारी. विठू नामाचा, नामाचा, नामाचा महिमा भारी. नामाचा, नामाचा, नामाचा महिमा भारी. विठू नामाचा, नामाचा, नामाचा महिमा भारी.
चंद्रभागेतीरी बैसला साऱ्या भक्तांचा कैवारी. चंद्रभागेतीरी बैसला साऱ्या भक्तांचा कैवारी. विठू नामाचा, नामाचा, नामाचा महिमा भारी. विठू नामाचा, नामाचा, नामाचा महिमा भारी. विठू नामाचा, नामाचा, नामाचा महिमा भारी.
चंद्रभागेतीरी बैसला साऱ्या भक्तांचा कैवारी. चंद्रभागेतीरी बैसला साऱ्या भक्तांचा कैवारी. विठू नामाचा, नामाचा, नामाचा महिमा भारी. नामाचा, नामाचा, नामाचा महिमा भारी. विठू नामाचा, नामाचा, नामाचा महिमा भारी.
चंद्रभागेतीरी बैसला साऱ्या भक्तांचा कैवारी. चंद्रभागेतीरी बैसला साऱ्या भक्तांचा कैवारी. विठू नामाचा, नामाचा, नामाचा महिमा भारी. विठू नामाचा, नामाचा, नामाचा महिमा भारी. विठू नामाचा, नामाचा, नामाचा महिमा भारी.
उभा राहिला चंद्रभागेच्या तटी, उभा राहिला चंद्रभागेच्या तटी.
उभा राहिला चंद्रभागेच्या तटी, उभा राहिला चंद्रभागेच्या तटी.
उभा राहिला चंद्रभागेच्या तटी, देव सावळा कर ठेवूनिया कटी, संकट काळी धावून येई भक्तांचा कैवारी. या रोहिल्या गावामध्ये सुद्धा पंढरपूरला जाऊन येणारे लोक भरपूर आहेत. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आपण जरी पंढरपूरला गेलो नाही तरी सुद्धा पांडुरंगाची सेवा आपण इथे पंढरी म्हणून करतो. त्या रोहिल्या गावातील सर्व ग्रामस्थ व महिला वर्गांना धन्यवाद देतो, कारण वर्षानुवर्ष आपल्या जुन्या लोकांपासून पारंपरिक पद्धतीने चालत असलेला हा उत्सव हा अगदी आजपर्यंत खूप उत्साहात साजरा आहे आणि याच्या पुढेही असाच चांगला उत्साहात साजरा होईल. आणि खरंच एक विठुरायाची मूर्ती पाहिल्यानंतर सुद्धा आपण जणू काही पंढरपूरला चाललोय असं भास होतो. आणि इथे सर्व बसलेले महिला वर्ग आणि सर्व ग्रामस्थ मंडळी यांना खरंच धन्यवाद देतो, कारण आपण ही भजन सेवा चालत असलेला उत्सव हा 7 दिवसाचा उत्सव आणि या उत्सवामध्ये चालत असलेले हे सर्व भजन कार्यक्रम आपण चांगल्या मनाने इथे ऐकता. खरंच धन्यवाद, कारण हा सर्व पुण्याचं काम हा तुम्हाला जातो. कारण भजन करणाऱ्यापेक्षा भजन ऐकणाऱ्याला जास्त पुण्य असतो. कारण भगवंताची लीला वेगळी आहे की भजन करणारा गात असताना किंवा हरिनाम पेटी, तबला, मृदुंग हे वाजत असताना श्रवण करणारी जी लोक आहेत ती जास्त भाग्यवान. आणि म्हणून तुम्हाला पुनश्च एकदा धन्यवाद देतो आणि म्हणून म्हणतो, उभा राहिला चंद्रभागेच्या तटी, उभा
राहिला चंद्रभागेच्या तटी, उभा राहिला चंद्रभागेच्या तटी.
देव सावळा कर घेऊन या कटी, देव सावळा कर घेऊन या कटी,
देव सावळा कर घेऊन या कटी, देव सावळा कर घेऊन या कटी.
संकटकाळी धावून ये भक्तांचा कैवारी, संकटकाळी धावून ये भक्तांचा कैवारी.
विठू नामाचा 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 महिमा भारी, विठू नामाचा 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 महिमा भारी, विठू नामाचा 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 महिमा भारी. चंद्रभागेतीरी बैसला साऱ्या भक्तांचा कैवारी, चंद्रभागेतीरी बैसला साऱ्या भक्तांचा कैवारी. विठू नामाचा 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 महिमा भारी, विठू नामाचा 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 महिमा भारी, विठू नामाचा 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 महिमा भारी.
धन्य आषाढी कार्तिकी उपवास, धन्य आषाढी कार्तिकी उपवास.
धन्य आषाढी कार्तिकी उपवास, धन्य आषाढी कार्तिकी उपवास.
7 दिवस या रोहिले गावातील सुद्धा नव्हे तर पूर्ण या महाराष्ट्रामध्ये हा उत्सव साजरा केला जातो. आणि या वेळेला नॉनव्हेज सगळं बंद असतं, पोटाला थोडा आराम असतो. आणि या सगळ्या पोटाच्या शुद्ध करण्यानंतर आपण या भगवंताची सेवा करतो. आणि या पवित्र एकादशी निमित्त आपण सर्व भक्तगण एकत्र येता आणि घरात सुद्धा आपण तो उत्सव साजरा करतो. कारण विठुरायाची मूर्ती हे प्रत्येकाच्या घराघरामध्ये सुद्धा आहे आणि म्हणून आपण त्याची करीत असलेली सेवा ही अजून अशी कायम राहू अशी प्रार्थना करतो आणि म्हणून म्हणतो, धन्य आषाढी कार्तिकी उपवास,
धन्य आषाढी कार्तिकी उपवास,
संत भक्तांना विठुनामाचा ध्यास, संत भक्तांना विठुनामाचा ध्यास. टाळ मृदुंग घेऊन हाती नाचती भक्तगण, टाळ मृदुंग घेऊन हाती नाचती भक्तगण.